मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
तालुक्यासह कातरखटाव परिसरात पावसाने मुसळधार बॅटिंग केल्याने गेली पाच वर्ष कोरडाठाक पडलेला डांभेवाडीचा रंगशिंग पाझर तलाव काठोकाठ भरलेला दिसत आहे. तसेच भागामध्ये चार ते पाच दिवसात धोधो पाऊस पडल्याने रानं उफाळून जमिनीतील पाणी ओढ्या नाल्यांनी वाहू लागले. गेली दोन वर्ष तालुक्यासह या भागात पावसाने चांगलीच हुलकावणी दिली होती. जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला होता. कूपनलिका विहिरींनी खोल खोल तळ गाठला होता. एप्रिल मे महिन्याचा अख्खा उन्हाळा कोरडा गेल्याने शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे फिरू लागल्या होत्या. जून महिना लागला, आता पाऊस गेला असे बळीराजाच्या मनामध्ये मोठे चिंतेचे ढग पसरू लागले होते. भागात पाण्याचं चार दिवसातून टँकर फिरकू लागले होते. अशात मृग नक्षत्रात आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने लागोपाठ चार ते पाच दिवस समाधानकारक धोधो पाऊस कोसळल्याने शेतातील ताली फुटून ओढ्यांना पुराचे स्वरूप आल्याने नाले बंधारे पाझर तलाव काठोकाठ भरून खळखळ वाहू लागले. त्यामुळे संपूर्ण तळ गाठलेल्या येरळवाडी धरणामध्ये पाणी गेल्याने मेटाकुटीस आलेला शेतकरी थोडा समाधानी झालेला दिसून येत आहे. कातर खटावसह डाळमोडी, बोंबाळे, हिंगणे, येरळवाडी, बनपुरी, डांभेवाडी, एलमरवाडी, कातवळ, पडळ, सूर्याचीवाडी, पळसगाव, नढवळ, एनकुळ, दातेवाडी या भागात समाधानकारक धोधो पाऊस झाला असून बळीराजाची बऱ्याचपैकी चिंता दूर झालेली दिसत आहे. शेतात पाणीच पाणी झाल्यामुळे आता शेतकरी वर्ग शेती मशागतीसाठी वापसा कधी येतोय याची आतुरतेने वाट पाहत आहे. अशा तऱ्हेने दुष्काळी भागातील डांभेवाडी पाझर तलाव पाच वर्षानंतर पूर्ण भरला असून रुसलेल्या निसर्गाने धोधो पावसाची बरसात करून बळीराजाला शेवटी हसवलं असंच म्हणावं लागेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.